शुभ सकाळ सर्वांना. सकाळच्या बरोबर आठ वाजलेले आहेत आणि आजपासून आहे ना आपण गौऱ्या लावायला सुरुवात केलेली बघा. तर ह्याच्या खाली ना थोडंसं सोयाबीनचं बुसकट असं टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून आहे ना ह्याच्या खाली इथं थोडंसं वाळवी पण लागली, जी घेडी असते ना ते पण लागते, ते पण लागू नाही म्हणून. आणि पाच सहा दिवसांनी ना आपली गौरी उलटी पलटी व्यवस्थित असं उलटता येते, त्याच्यामुळे हे सोयाबीनचं बुसकट टाकून घेतलेलं आहे. आणि एक पंधरा वर्षापूर्वी ना आम्ही दिवाळी झाली की जी गौऱ्या लावायला सुरुवात करायची ती पाडव्यापर्यंत एवढ्या अशा गौऱ्या लावायचो. आणि जेवढं गोट्यात शेण पडन ना तेवढं तेवढ्या शेणाच्या लावल्या जायच्या. एक तासभर तरी जायचं आम्हाला लावायला. आणि पाणी टाकून पातळ करावं लागायचं शेण, थोडंसं घट्ट असायचं पहिलं, पण आता नाही, हे शेण अगोदरच आपलं असं पातळ आहे बघा. तर ह्याचा धूर असेल की जाळ असेल काहीसुद्धा त्रास नसतो, उलटं ह्याचा नैसर्गिक आहे हे, तर शरीरासाठी बी आपल्या चांगलं, ह्याचं काहीसुद्धा म्हणजे असं हे नाही, चांगलंच आहे. तर दूध हे तापवण्यासाठी त्या गौरीचा जाळ एकदम चांगला राहतो आणि चूल पेटवण्यासाठी पावसाळ्यात आहे ना एकदम लवकर अशीच या गौरीमुळे चूल पेटल्या जाते. ते एक पाटीभर शेणाच्या आपल्या एवढ्या अशा गौऱ्या करून झाल्यात.